नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेच्या योग दिनाच्या कार्यक्रमात साडेपाच लाखांच्या आसपास नागरिक सहभागी झाले. यातून सांगली जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येच्या जवळपास पंचवीस टक्के नागरिकांनी तीन विश्वविक्रम केले. याद्वारे सकारात्मक वातावरण निर्मिती झाली असून असेच अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम असावेत, आपण जिल्हा परिषदेच्या पाठीशी आहोत, अशी कौतुकाची थाप राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज जिल्हा परिषद प्रशासनाच्या पाठीवर दिली. शारीरिक व मानसिक आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषदेने विश्वविक्रमी भक्तियोग साधला. यानिमित्त आयोजित अभिनंदन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. वसंतराव पाटील समिती सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, चितळे डेअरीचे प्रतिनिधी विवेक काटेकर, विश्व योग दर्शन केंद्राचे योग विशारद बालकृष्ण चिटणीस आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी दादांचं स्वागत करूया. यानंतर चितळे डेअरी.
जिल्हा परिषद सी ओ सर अभिनंदन.
यानंतर ज्यांनी या भक्ती योगा संयोजकांना विनंती करतो, आपण ज्या पत्रकार बंधूंनी चांगल्या पद्धतीने या संपूर्ण योगाचं प्रात्यक्षिक करून दाखवले, आदरणीय शेट्टी साहेब. यानंतर त्यानंतर चितळे साहेबांना ती घाणेकर मॅडम त्यांच्या शुभ हस्ते. तसेच काही सन्माननीय सुनील माळी साहेब. यानंतर सन्माननीय विजयकुमार वाघ साहेब, जिल्हा विजयकुमार वाघ साहेब, जिल्हा श्रीमती भारती गुणाजी मॅडम, कार्यकारी अभियंता, बांधकाम. यानंतर श्री महेश धोत्रे साहेब, माननीय मोहिनी वारेकर मॅडम, जिल्हा कृषी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. प्रकल्प संचालक सांगली यांना विनंती आहे, आपण आपला सन्मान अधिकारी संदेश बोरकर साहेब. त्यानंतर विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. डॉक्टर आपला सन्मान स्वीकारायचा आहे. प्रकल्प संचालक सन्मान होतं. श्री कृष्ण खूप मोठं योगदान आदरणीय मॅडम यांचं या संपूर्ण उपक्रमासाठी होतं. पंचायत समिती आटपाडी, अविनाश पाटील साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पलूस, माळवा पंचायत समिती इस्लामपूर, श्री आनंद अधिकारी, पंचायत समिती कवठे महांकाळ यांना विनंती करा. श्री प्रशांत राऊत साहेब, विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. डॉक्टर अधिकारी संदेश बोरकर साहेब. त्यानंतर सांगली यांना विनंती आहे, आपण आपला सन्मान.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.